यशोदा मैया देवाला घेऊन अंगणात बसले होते. आता देव खोड्या करतायत हे किती वर्षापर्यंत? सहा वर्षाच्या आतमध्ये देवानं खोड्या केलेल्या. सहा वर्षाच्या नंतर देवानं खोड्या करणं बंद केल्यात केल्यात पण दह्याची दुधाची चोरी नाही केली देवानं. म्हणजे जशी समज येईल तशी देवानं आपली चोरी बंद करेल. देवाशी छोटे होते, अंगणात होते, बाज टाकून दिली यशोदा मैयानं. यशोदा मैया म्हटले, बघ हे बघ कृष्णा, तुला आज मी व्यवस्थित सांगते, तू जर कोणाच्या घरी गेलास आणि गवळणी माझ्याकडे येऊन जर तक्रार केली, तुझ्या मुलानं दही चोरलं, तुझ्या मुलानं माखन चोरलं, तुझ्या मुलानं दुधाचा नाश केला, असं जर घरानं आलं, आज मी तुला बांधून ठेवणार. तर कृष्ण भगवान म्हणतात, आज तर आईनं कडक वॉर्निंग दिली, कोणाच्या घरी गेलं तर डायरेक्ट बांधून ठेवणार. कृष्ण म्हणतो, आई मी आज दिवसभर या तो बाजीवरती टाकलं ना मला, मी खालीच उतरत नाही ग. यशोदा मैया म्हणतात, हा पण या बाजीवर टाकलंय, तुला जेवायला इथंच, पाणी इथं, सगळं इथंच, तू आज बाजीच्या खाली उतरायचं नाही. कृष्ण म्हणतो ठीक आहे, पण मला सगळं आयतं पाहिजे. आयतं पाहिजे म्हणजे आयतं पाहिजे म्हणजे इथंच जेवण, इथं झोपणं इथंच, मला पाणी प्यायचं असेल तर इथंच आणून दे. यशोदा मैया म्हणतात, सगळं करते बाबा, पण देवासारखे पाय धरते तुझ्या, कोणाच्या घरी जाऊ नकोस. ठीक आहे. देव झोपले. आता आपण झोपल्याच्या नंतर आपलं जे डोकं असतं, तोंड कुठं असतं? आकाशात. दारात बाज टाकली होती, सकाळची वेळ होती थोडीशी. आकाशात पाहिलं आणि देवानं काय पाहिला? चंद्र पाहिला. बरोबर, देवानं चंद्र पाहिला. याच्या अगोदर देवानं कधी चंद्र पाहिलेलाच नव्हता, कारण देव अंगणात आजपर्यंत झोपलेच नव्हते. देवानं चंद्र पाहिला आणि देव म्हणतो, आई लवकर इकडे, लवकर इकडे, ते बघ मला मारण्यासाठी कोण आलं. यशोदा मैया धावत पळत आल्या, का ना काय झालं तुला, कोण आलं मारायला? बघतात तर कोणीच नाही तिथं. बाजूला पाहिलं, वाड्यात पाहिलं, बाहेर पाहिलं, आई तिकडं काय पाहते, इकडे ये लवकर. म्हणे अरे कृष्ण कोण आलं तुला मारायला? म्हणे ते बघ वरती. म्हणे काय वरती? म्हणे ते बघ, ते दिसतंय ना तुला, ते उजाडासारखं काहीतरी, ते मला मारायला येतंय. यशोदा मैया म्हणतात, बाळा ते तुला मारायला नाही येणार, ते वरतीच राहतात, ते कधी खाली येणारच नाही. ते आहे तरी कोण? म्हणे त्यांचं नाव काय आहे? चंदा मामा. लहान लेकरांना हेच शिकवतो आपण पण. यशोदा मैया म्हणतात, हे बघ तो काय आहे? चंदा मामा आहे. म्हणे चंदा मामा म्हणजे?
यशोदा मैया म्हणतात ते लहान लहान लेकरासाठी असतात. श्रीकृष्ण भगवान परमात्मा म्हणतात मग मी काय मोठा आहे का? हा म्हणे तुझ्यासाठी पण आहेत ते चंदा मामा, बघ तू जोपर्यंत बघायचंय तोपर्यंत बघ, बघणं झाल्यानंतर मला आवाज दे. असं म्हणून यशोदा मैया जाणार तर देवाने यशोदा मैयाचा हात धरला. म्हणे आई ते कशासाठी असतात? सांगितलं ना एकदाच, लहान लेकरासाठी असतात. म्हणे आई मग आता मला आणून दे. यशोदा मैया म्हणतात कृष्णा तो भेटत नसतो, फार लांब असतात ते. म्हणे किती दूर असतात, मी जाऊ का आणायला? जाऊ का आणायला म्हणजे ते पृथ्वीच्या बाहेर असतात कृष्णा. आई ते मला काही घेणं देणं नाही, मला चंदा मामा पाहिजेच. देवानं हट्ट पकडला. आता लहान लेकरांचं जर एखादं म्हणणं असेल, एखादा हट्ट असेल, आपण नाही ऐकलं तर ते पहिले काय करतात? रडतात, बरोबर? तर देव सुद्धा एखाद्या छोट्या बाळासारखा हट्ट करतात, मला चंद्र पाहिजे, मला चंदा मामा पाहिजे. तर देवाचा हट्ट संत सांगतात सिस्टम.